लोटांगण घालणं याच्यामध्ये आपल्या शारीरिक फायद्याच्या गोष्टी आहेत. आपण जे भक्तीमध्ये करतो, नमस्कार करणं, दिवा लावणं, तिलक लावणं, नम आणि टाळ्या वाजवणं, प्रदक्षिणा घेणं, लोटांगण घालणं याच्यामध्ये आपल्या शारीरिक फायद्याच्या गोष्टी आहेत. किंवा भोजनाची, जेवणाच्या पदार्थांची, तर तसं नाही करायचं, कारण त्याच्यामुळे आपल्याच भाग्यातून कमी होतं आणि आपल्यालाच पुढे कधीतरी गरिबी येते किंवा जीवनाच्या कुठल्या तरी पड पहाडा पडावावरती आपल्याला जेवण नाही मिळणार आहे. म्हणून साठी आता मागच्या वर्षी जलसंधारण विभागाने म्हणजे जलमंत्री सांगत होते की येणाऱ्या दहा वर्षामध्ये माणसाला पैशापेक्षा अन्नाचा जास्त तुटवता पडेल, म्हणजे पैशाने सुद्धा अन्न खरेदी करता येणार नाही, इतकी बेकार अवस्था येण्याची शक्यता आहे. पाण्याची पातळी नष्ट झाली तर अन्न धान्य पिकणार नाहीये आणि धान्य जर नाही पिकलं तर मनुष्याला कितीही पैसा दिला तरी अन्नच मिळणार नाहीये विकत, अशी परिस्थिती येऊ शकते. म्हणून आपण आतापासूनच सावध राहिलो, झाडे लावली आणि अन्नाचा म्हणजे धान्याचा, जेवणाचा, फळांचा व्यवस्थित वापर केला, नासधूस नाही केली तर मात्र आपल्यावरती हे दिवस येणार नाहीयेत.
त्यांनी अतिशय सुसंस्कृत असं प्रवचन केलं, त्याबद्दल त्यांचं पारायण मंडळामार्फत आणि ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या मार्फत त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांना सुद्धा अशी सद्बुद्धी कायमची.
करतायत तर की तुम्ही राजविद्या गुह्यविद्या जाणा म्हणजे तरी काय करा, याचाच अर्थ काय सांगतायत महाराज, माऊली काय सांगतायत आपल्याला ते आपण पाहूया. माऊली सांगतात, आता मी तुम्हाला सगळ्यात सोपे सोपे जे भगवद्गीतेचे श्लोक्स आहेत त्याचंच माऊलीने आपल्याला नऊ हजार ओवीमध्ये म्हणजेच ज्ञानेश्वरी सांगितली आहे. त्याच्यामध्ये महाराज आपल्याला सांगतात की तुम्ही स्वतःला ओळखा. जसं मी ओळखलं, अभ्यास करता करता ज्या आत्माचा पिता आहे म्हणजे ज्या प्राणाचा पिता आहे त्याच्याकडे आपण हे शरीर सुटल्यानंतर म्हणजे मृत्यू पावल्यानंतर आपण त्याच्याकडे जाणार आहे. मग तो कुठे राहतो? मग तोच सर्व सुखाचा सार आहे, त्याच्यामुळेच आपल्याला सर्व काही मिळणार आहे. म्हणून साठी नवव्या अध्यायाचा एकूण सत्तावीस श्लोकमध्ये महाराज आपल्याला माऊली सांगतात, यत करोशी यज्ञ यज्ञ होशी यज्ञ होसी तदासी यत यत तपस्यत कोणते तत्कुरुष्व मदर्पणम. म्हणजेच तुम्ही स्वतःला ओळखा, म्हणजेच काय करा, सात दिवसाचा राजयोग जाणून घ्या. मग हा सात दिवसाचा राजयोग जाणण्यासाठी काय करावं लागेल, तर माझीच बहीण दीपाली शरद भोसले तुम्हाला याचा मार्गदर्शन कराल, कारण ताई तर जाणार आहे. मग सात दिवसाचा राजयोग जेव्हा जाणेल तेव्हा तुम्हाला प्रचंड ग्रंथ, तत् वेद, उपनिषद याचा अभ्यास करायला वेळ नाहीये ना, तर ते न करता सुद्धा तुम्हाला सर्व सुखाचा, सर्व जीवनामध्ये जे सुख शांती पाहिजे, शक्ती, प्रेम, आनंद पाहिजे, परमात्माची म्हणजेच माऊलीला ज्यांनी छत्रछाया दिली, माऊलीला ज्यांनी समाधीन बनवण्यासाठी मदत केली, माऊलीला ज्यांनी सुख शांती प्राप्त करून दिली, तो विश्वेश्वर म्हणजेच आपल्या सर्व आत्म्यांचा पिता परमपिता परमात्मा, म्हणजे स्वतःचा परिचय, परमात्माचा परिचय आणि परमात्मा बरोबर जेव्हा आपल्याला बुद्धियोग जोडता येईल तेव्हाच आपल्याला त्याच्याकडून शक्ती, सुख, शांती, मार्गदर्शन आणि त्याची छत्रछाया म्हणजेच त्याची संरक्षा आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच आपण जीवनामध्ये काय पण करू इच्छितो त्याच्यासाठी योग्य प्रेरणा तुमच्या मनामध्ये प्राप्त होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर स्वतःला ओळखायचे की मी आत्मा कुठून आलेलो आहे आणि कुणाचा मला कोण कुणी हे जीवन दिलेलं आहे आणि माझ्या शरीरामध्ये रक्ताचा अभिषेक रात्रंदिवस कोण करत आहे, ती परमशक्ती म्हणजे विश्वेश्वर, ज्याला माऊलीने ओळखलं त्याला मला ओळखायचे, तर मी काय करायचं. म्हणून साठी परमपिता परमेश्वर म्हणजे विश्वेश्वरांनी आपल्यासाठी शॉर्टकट करून ठेवलेला आहे. शॉर्टकट म्हणजे मा-, माऊलीला म्हणजेच परमपिता परमात्माला, विश्वेश्वराला माहिती होतं माझी मुलं एक दिवस खूप व्यस्त होणार आहेत, त्यांच्याकडे बिलकुल स्वतःसाठी सुद्धा वेळ नसणार आहेत. मग स्वतः म्हणजे मी कोण आहे? मी म्हणजे शरीरामध्ये असणारी दिव्य शक्ती, अमर शक्ती, आत्मा, जो कधीही मरत नाही. मग आत्मा काय करतो? कर्तव्य कर्म करतो आणि त्याच्या प्रभावानुसार जीवन प्राप्त होतं. मग ते जीवन म्हणजे नेमकं काय? तर ते जीवन आले आपल्याला प्राप्त झालेलं आहे, पण हे जीवन संपायच्या अगोदर काय करायचे, कशी कर्म करावे लागतील, त्याच्यामुळे आपल्याला माऊलीसारखं जीवन प्राप्त होईल. आणि मरू तरी कीर्तिरूप उरू, पण त्याच्या अगोदर जीवनामध्ये येणारे दुःख, कष्ट आणि जीवनामध्ये जे योग्य मार्गदर्शन पाहिजे, वाईट संघापासून आपली संरक्षण झाली पाहिजे, येणाऱ्या दुःखापासून सुटण्यासाठी आणि येणाऱ्या डोंगराएवढं दुःख मोहरी प्रमाण छोटं आणि कापसाप्रमाण हलकं व्हावं, त्याच्यासाठी जे मिळणारी शक्ती आहे ते विश्वेश्वराकडून म्हणजेच आत्म्याचा पिता परमपिताकडून मिळणार आहे. त्याच्यासाठी त्याच्याबरोबर बुद्धीचं योग जोडणं अतिशय महत्त्वाचं आहे, काळाची गरज आहे. मग त्याच्याबरोबर बुद्धीचं योग आपण कसं जोडणार? त्याच्यासाठीच राजविद्याच गुह्यविद्या.
म्हणजेच राजयोगाचा सात दिवसाचा कोर्स करून स्वतःला ओळखा, मी कोण आहे, परमात्मा कुठे राहतो, त्याच्याशी बुद्धियोग मनबुद्धी कसं जोडायचं, त्याचं अचूक मार्गदर्शन राजयोगाच्या सात दिवसाच्या कोर्सामध्ये प्राप्त होतं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोण आहे, परमात्मा तुमच्या परमात्मा म्हणजे विश्वेश्वराशी, म्हणजे जे माऊलींना जी शक्ती प्राप्त झाली तो विश्वेश्वर आपल्या सगळ्यांचा पिता, त्याच्याशी बुद्धीची जोड कशी लावायची, मनबुद्धीमध्ये त्याला कसं आठवण करायची आणि कर्तव्य कर्म कशी करायची, कशी श्रेष्ठ कर्म केल्यानंतर आपल्याला सर्व सुख प्राप्त होणार आहे, ते सगळं राजविद्या सात दिवसाच्या राजयोगामध्ये शिकवलं जातं. त्याच्यामध्ये आपल्याला न कळणाऱ्या श्लोक्स, न कळणारे वेद वे-, वेद उपनिषद, प्रचंड प्रपंच आहे वेद उपनिषदाचा, मोठा मोठा श्लोक्स, इतके इतके अवघड ग्रंथ आणि श्लोक्स वाचण्यामध्ये तुम्हाला वेळ नाहीये आणि बुद्धीची तेवढी क्षमताही नाही राहिलेली की इतके कठीण कठीण श्लोकां श्लो श्लोकचा अर्थ तुम्ही समजू शकता, नाही समजू शकत ना आपण. म्हणून आपण आता इन्स्टंट करतो, इन्स्टंट दुनिया आहे, सगळं काही अचानक होणार आहे. मग या अचानक दुनियेमध्ये स्वतःला ओळखून घेण्यासाठी मी तुम्हाला कृपा करू, मी तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रार्थना करून सांगते आणि माझ्या अनुभवाच्या जोरावरती सांगते. तुम्हा सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की ताईच्या जीवनात ही मोठे मोठे कष्ट आली, दुःख आली, परंतु जेव्हा मी स्वतःला ओळखलं आणि विश्वशक्ती परमपिता परमात्माला ओळखलं, आपल्या सर्वांचा आत्म्याचा पिता, त्याला जेव्हा मी ओळखलं, मग ते कसं ओळखलं आणि त्याच्यानंतर कशी कर्तव्य कर्म करायला लागतील, मन बुद्धी मनसा वाचा कर्मना दृष्टी कृती व्रतीमध्ये कशी कर्म केल्यानंतर आपल्याला सुख प्राप्त होईल या जन्मामध्ये सुद्धा आणि येणाऱ्या अनेक जन्मामध्ये सुद्धा, आणि सुख माझ्याबरोबर माझ्या पूर्ण परिवाराला, माझ्या खानदानाला म्हणजेच माझ्या कुळाला सुद्धा, माझ्या संपूर्ण घराण्याला सुख लाभणार आहे. माझ्या नातेवाईकांना, सगळे रिश्ते नाते सगळे संबंधी जे आपल्याबरोबर जोडलेले आहेत त्याच्याबरोबर पुढे जाऊन आपण जे परमपिता परमात्मा बरोबर बुद्धियोग जोडणार आहे त्याच्यामुळे आपल्या घराबरोबर आपला गाव, आपला आपलं राज्य, आपला देश, आपल्या विश्वाचं कल्याण होणार होणार आहे. म्हणून साठी माऊली त्याला विश्वेश्वर म्हणतात परमपिताला, कारण त्यांना सर्व सुख त्याच्यामुळेच भेटलं, त्याच्या अभ्यासामुळेच त्यांचं कष्ट दूर झालं, त्याच्याबरोबर बुद्धियोग जोडल्यामुळेच माऊलींना माऊलीची पदवी मिळाली, सर्व जगाची त्यांना आई होता आलं. म्हणजेच अखंड अखंड सुख, निस्वार्थ सुख, निस्वार्थ शक्ती, निस्वार्थ सेवाभाव आणि उच्च कर्म माऊलींच्या हातून घडलं. म्हणून साठी आजही युगे युगे आपण माऊलींना आठवण करत आहे आणि आपण म्हणतो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल म्हणजेच विश्वामध्ये ज्याची शक्ती प्राप्त, ज्याच्यामुळे विश्वाला शक्ती प्राप्त होते, विश्व विश्वामध्ये ठसलेला आहे तो, म्हणजेच त्याच्या शक्तीने या धर्तीवरती सतयुग, द्वापारयुग आणि त्रेतायुग सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुगाचा राज आपल्याला समजणार आहे, तो म्हणजे राजविद्या गुह्यविद्या. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना माझ्या अनुभवाच्या जोरावर सांगत आहे की आमच्या माझी बहीण म्हणजेच दीपाली शरद भोसले तुम्हाला अचूक गाईड करेल की तुम्हाला सात दिवसाचा राजयोगा कोर्स करण्यासाठी काय करावं लागेल. हा अतिशय शॉर्टकट मार्ग आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं घाबरू नका की तुम्हाला सर्व सोडावं लागेल असं काही नाही. परंतु जो विश्वेश्वर परमेश्वर म्हणजे परमपिता परमात्मा, पाप कटेश्वर, दुःख हरता सुख करता परमेश्वर आपल्याला जो देण्यासाठी आलेला आहे ते आपल्या गैरसमजामुळे आणि चुकीच्या रूढी परंपरामध्ये आपण फसल्यामुळे आणि भीतीमुळे ती इतकी सुवर्णसंधी परमेश्वर विश्वेश्वर आपल्याजवळ घेऊन आलेला आहे ती आपल्या हातून सुटू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी, हीच माझी विनंती. बिलकुल घाबरू नका. राजयोग सात दिवसाचा राजयोग करून स्वतःला ओळखण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं घर, सगळे संबंधी, रिश्ते, नाते सोडावे लागत नाही. तर काय सोडावं लागणार आहे ते तुम्ही जेव्हा रा-, सात दिवसाचा राजयोग करणार आहे तेव्हा तुम्हाला कळणार आहे की आपल्यामधले वाईट गुण ज्याच्यामुळे आपल्याला या जन्मीच आणि येणाऱ्या अनेक जन्मी आपल्याला खूप दुःख सहन करावं लागेल, पीडा सहन करावी लागेल आणि आपल्याला यश प्राप्त होणार नाही. हे मात्र आपल्याला समजतं की आपल्याला ह्या दुनियेमध्ये कशापासून कष्ट प्राप्त होणार आहे. मग त्या गोष्टी म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार कुठे राहतो, तो सोडण्यासाठी कशी शक्ती प्राप्त करावी हे मात्र आपल्याला राजयोगाच्या कोर्समध्येच समजणार आहे. म्हणून साठी राजविद्याच गुह्यविद्या म्हणजेच भक-, ज्याप्रमाणे सगळे योग आहेत. हा, किती योग आहेत? कर्मयोग, संन्यास, आपण सगळे जाणतो की अनेक योग आहेत. सांख्य योग, अर्जुन विषाद योग, कर्मयोग, ज्ञान कर्म संन्यास, कर्म संन्यास, आत्मसंयम योग आणि ज्ञान विज्ञान योग, अक्षर ब्रह्मयोग आणि नववा जो अध्याय आहे भगवद्गीतेमध्ये की राजविद्या राजगुह्य योग, याच्यामध्ये मात्र सर्व सार लक्षात येतो. त्याच्यानंतर भक्तियोग आहे, विश्वदर्शन योग आहे, भक्तियोग आणि विश्वदर्शन योग आहे, क्षेत्र क्षेत्र वि-, वियोग आणि गुण विभाग योग, पुरुषोत्तम योग, देवासुर, या सगळ्यामध्ये या सगळ्याचं सगळ्याचं ज्ञान आपल्याला कुठे प्राप्त होणार आहे? राजविद्याच गुह्यविद्या म्हणजे सात दिवसाचा राजयोग कोर्स जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे. म्हणून साठी तेच ज्ञानेश्वर महाराज नवव्या अध्यायामध्ये सांगतात की ईश्वराचे स्वरूप जाणण्याविषयी देखील, ईश्वराचे स्वरूप जेव्हा जाणलं तेव्हा सगळे वेद उपनिषद सुद्धा काय झाले, मुखे झाले. आणि त्याच्यामध्येच ज्ञाने माऊली सांगतात, ज्ञानेश्वर माऊली, की भक्तीचे फळ प्राप्त करायचं असेल तर मात्र काय करावं लागेल, राज्यविद्याचं गुह्यविद्या जाणावी लागली. आणि बरं परत परत माऊली सांगतात की शुद्ध अंतकरणाच्या भक्तासाठीच काय होतं, हे तत्व ज्ञानरूपी जे परमात्माची जी ओळख असते, विश्वेश्वराची जी ओळख तुम्हाला प्राप्त होणाऱ्या सात दिवसाच्या राजयोगा कोर्समध्ये, ती मात्र तुमच्या जीवनामध्ये एकदम मशालीप्रमाणे, लाईटप्रमाणे ज्योती प्रकाश करून तुम्हाला योग्य मार्गाने घेऊन जाणार आहे. हे मात्र माऊली आपल्याला नवव्या अध्याय राजयोग नवव्या अध्यायामध्ये श्लोक नंबर आठ आणि अकरा मध्ये समजून सांगायचा प्रयत्न करत आहेत. आणि श्लोक नंबर बारा ते अठरा मध्ये आपल्याला जे अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे, म्हणजेच अर्जुन म्हणजे अर्चन करणारा, समजून घेणारा आपण सगळे, त्याच्यामध्ये भगवंताची स्तुती माऊलीने आपल्याला समजून सांगितलेली आहे की भगवंत इतका प्रचंड गोड आहे की परमार्थ हा अमृत समान गोड असून देखील सर्वांना विषय विकारामध्ये अडकल्यामुळे काय वाटतो, कडू वाटत आहे. आणि परमार्थ म्हणजे परमात् परमात्माची ओळखच तुम्हाला सर्व काही प्राप्त करून देणार आहे. तरी पण विषय म्हणजे कामवासना, विकार, काम, क्रोध, लोभ, मोह सगळ्यांना गोड वाटत आहे. परंतु खरं सांगायचं म्हटलं तर परमपिता परमात्माला ओळखून नंतर या जीवनामध्ये राहणं म्हणजेच मी आत्मा, मी चेतना, परमात्माचं लाडकं मूल आहे, म्हणून मी या शरीरामध्ये बसलेलो आहे, हे जाणणं हे सर्व सुखाचा सार आहे असं माऊलींना सांगायचं आहे. म्हणून माऊली सांगतात, मानवाला अतिशय गोड वाटतात विषय म्हणजेच विकार, वाईट वृत्ती, परंतु तुझ्या वचनांचा अनुभव न घेता स्वतःच्या बुद्धीला बुद्धीने तुला जाणत नसल्यामुळे ते असे खऱ्या ज्ञानापासून अलिप्त राहिले आहेत. आणि म्हणूनसाठी माऊली सांगतात की आत्मज्ञानामुळेच जन्म मृत्यूची भीती आहे ती नष्ट होणार आहे आणि जीवन अंतर्बाह्य आनंदी होणार आहे. असं माऊली सांगतात की मला परमात्माकडून विभूती म्हणजे ज्ञान समजत आहे, प्राप्त होत आहे. त्याच्यानंतर शेवटी म्हणजेच नवव्या अध्यायाच्या एकोणीसाव्या आणि बेचाळीसाव्या श्लोकामध्ये सगळ्या सगळ्या विश्वामध्ये आत्मा प्रचलित आहे आणि आत्मा परमात्मा ओंकार म्हणजे आत्माचा पिता परमात्माच, त्याच्यामुळेच ज्ञानवंतांना तत्वज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि सर्वत्र आत्म्याचं साम्राज्य आहे आणि परमात्मा परमपिता परमात्मा आकाशाच्या पण वरती परमधाम निवासी आहे. ज्याप्रमाणे चंद्र सूर्य आकाशामध्ये आहेत, परंतु त्यांचा प्रकाश मात्र सर्वत्र आहे. आणि हे सगळं सूक्ष्म रूपामध्ये जाणून घेण्यासाठी आपल्याला सात दिवसाचा राजयोगाचा कोर्स जरूर करायचा आहे. तो तुम्हाला कोण सांगेल ती मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा कुठ आपण जिथे राहत असाल तिथे जवळ कुठेही ब्रह्माकुमारी सेंटर असेल तर तिथे जाऊन घाबरू नका, नावाकडे लक्ष द्या. साधारण कुमारी नाही आहेत त्या, ब्रह्माच्या कुमारी आहेत. ब्रह्मदेवतांनीच सृष्टीचं निर्माण केलं असं म्हटलं जातं. मग त्या ब्रह्माकुमारी आहेत, त्या साधारण नाही आहेत. आणि ब्रह्माकुमारी सगळ्यांनीच घरदार सोडलेलं नाहीये. फक्त विश्वामध्ये ज्याप्रमाणे एकशे चाळीस देशामध्ये ब्रह्माकुमारी आहेत, त्याच्यामध्ये फक्त एक पर्सेंट ब्रह्माकुमारी सफेद वस्त्रधारी आहेत. आणि सिस्टम, कुठल्याही सिस्टमचा आधार बनण्यासाठी आणि कुठल्याही कार्याचा व्यवस्थित सिस्टमॅटिक त्याचा रूप रूपरेखा स्थापन करण्यासाठी काही मनुष्य जीवांना मात्र ती सिस्टम राखून ठेवण्यासाठी तशा प्रकारे वस्त्र धारण करून त्या सेवेला सर्व टाइम देणं काळाची गरज आहे. म्हणूनसाठी विश्वामधून फक्त एक पर्सेंट मनुष्य आत्मा त्या प्रकारचे वस्त्र परिधान करतात, बाकी शंभर टक्के म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट मनुष्य आत्मा जीव घरामध्ये म्हणजे गृहस्थीमध्ये आमच्यासारखेच मुले बाळे संसार सगळे असताना ब्रह्मकुमारीचा अभ्यास म्हणजे स्वतःच्या कल्याणाचा अभ्यास करत आहेत, हे लक्षात घ्या. म्हणूनसाठी ब्रह्माकुमारीच्या नावाला घाबरू नका, कारण ज्ञानेश्वर माऊलींना विश्वेश्वराला तेच मागणं आहे की माझ्या सर्व जीवांना, माझ्या सर्व मुलांना आत्मज्ञान प्राप्त होऊ दे, त्यांचा भक्तीचा पाठ, भक्तीचा वर्ग लवकर लवकर पुढे सरकत जाऊ दे. म्हणजेच भक्तीमध्ये आपण काय करतो, कीर्तन, श्रवण, मनन, चिंतन, उपवास, व्रत, व्रत, तप, तीर्थ, दास्य, सख्य असं भजन, पूजन, कीर्तन, मनन, चिंतन, जप, तप, गुरुमाला. आणि त्याच्यानंतर ह्या वर्ग जेव्हा आपण भक्तीची एक एक पास करत जातो तेव्हा त्या विश्वेश्वराला, परमात्माला आपण जाणण्याची बुद्धी आपल्यामध्ये व्यक्त होते. म्हणजेच त्याला म्हणतात नवविधा भक्तीच्या नवसिड्या. हे खूप गुह्य आहे. पुढच्या वर्षी जर मला सौभाग्य प्राप्त झालं सेवेचं तर ते मी तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणाला काही प्रश्न निर्माण झाले असतील तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर तुम्हाला माझ्याच घरातून म्हणजे दीपाली भोसलेंच्याकडून उपलब्ध होऊ शकतो. दीपाली भोसले म्हणजेच गजराबाई कृष्णा गुन्याबा भोसले यांची धाकटी सून आणि मी त्यांची थोरली सून. तर त्याच्यानंतर आपण पसायदान पाहत होतो की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. म्हणजेच आता आपण इथे ह्या सेवेला विराम देऊया आणि पसायदानाचा अर्थ मी तुम्हाला सगळा ओवी टू ओवी नाही सांगू शकले, परंतु आपण आता वेळेअभावी फक्त पसायदानाचाच बोलत बोलत होतो की राजविद्याची गुह्यविद्या म्हणजेच ज्ञानेश्वरीमध्ये भगवद्गीता अध्याय नऊ बोलत बोलत होतो की राजविद्याची गुह्यविद्या म्हणजेच ज्ञानेश्वरीमध्ये भगवद्गीता अध्याय नववा श्री ज्ञानेश्वरी राजविद्या राजगुह्य योग याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात, तरी अवधान ऐकले दीजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रश्न उत्तर माझे प्रति ज्ञानोत्तर माझे उघड उघड ऐका. म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज प्रश्न उत्तरी करत आहेत आता. तर त्याच्यामध्ये श्लोक आहे दोन नंबरचा श्लोक नवव्या अध्यायामध्ये भगवद्गीतेच्या, राजविद्या राजगुह्यम पवित्रमित मुदत्तम ममम प्रत्यक्ष वर्गम. तुकाराम महाराजांना इतकं कष्ट होतं, विठ्ठल विठ्ठलाचा जप करायचे सगळेच विठ्ठलाचा ना. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा विठ्ठला विठ्ठल म्हणायचे. विठ्ठल म्हणजे विश्वभरामध्ये जो ठसलेला आहे, म्हणजेच विश्वेश्वर म्हणजे परमपिता परमात्मा, ज्याच्या शक्तीमुळे सगळ्यांना सुखशांती भेटणार आहे, सगळ्यांचं दुःख नष्ट होणार आहे, तो विश्वेश्वर म्हणजे विठ्ठल म्हणजेच परमपिता परमात्मा, अमरनाथ पापकटेश्वर त्याला म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर मला एक कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की आपण जे भक्तीमध्ये करतो, नमस्कार करणं, दिवा लावणं, तिलक लावणं, नम आणि टाळ्या वाजवणं, प्रदक्षिणा घेणं, लोटांगण घालणं, याच्यामध्ये आपल्या शारीरिक फायद्याच्या गोष्टी आहेत. आपण जे भक्तीमध्ये करतो, नमस्कार करणं, दिवा लावणं, तिलक लावणं, नम आणि.